औसा नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदावर बहीण भाऊ विराजमान झाले आहेत. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परवीन शेख या नगराध्यक्षपदी निवडून आल्या होत्या. त्यानंतर झालेल्या उपनगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक अफसर शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गेल्यावेळी अफसर शेख हे नगराध्यक्ष होते. यावेळी मात्र त्यांनी बहीण परवीन शेख यांना नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली होती. आता बहिणीच्या अध्यक्षतेखाली अफसर शेख हे उपनगराध्यक्ष म्हणून काम करतील. नगराध्यक्ष परवीन शेख यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी विशेष सभा घेण्यात आली. उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज अफसर शेख यांचा असल्यामुळे त्यांची निवड पीठासीन अधिकाऱ्यांनी बिनविरोध जाहीर केली. बैठकीत स्वीकृत नगरसेवक म्हणून अब्दुल हमीद सय्यद आणि जुनेद सय्यद काका पुतणे यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात आली. गेल्या सभागृहात वीस पैकी बारा नगरसेवक आपल्या बाजूने ठेवत आणि जनतेतून थेट नगराध्यक्ष बनत अफसर शेख यांनी पालिकेवर वर्चस्व मिळवले होते. यंदाच्या निवडणुकीत तेवीस पैकी तब्बल सतरा नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून आले. परवीन शेख या नगराध्यक्ष झाल्याने शेख कुटुंबांची नगरपालिकेवर पकड पुन्हा एकदा सिद्ध झाली. औसा शहरातील अनेक मूलभूत प्रश्नांवर तातडीने काम करणे अपेक्षित आहे. यात प्रामुख्याने पाणीपुरवठा सुरळीत करणे, जलस्रोत व्यवस्थापनाचे नियोजन, शहरभर जमा होणाऱ्या कचऱ्याची नियमित विल्हेवाट, प्रत्येक प्रभागात दररोज घंटागाडीची फेरी, नव्या हद्दवाढ भागातील सुविधांवर नव्या सत्ताधाऱ्यांना जोर द्यावा लागणार आहे.